नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, रमाला रात्रीचा तिच्या आईचा फोन येतो. ती फार काळजीत दिसत असते. अक्षय तिला विचारत असतो कोण आहे आणि काय झालं. तेव्हा ती तिला त्यांना थांब असा इशारा करते आणि ती आईला विचारत असते, अगं सांग ना काय झालं आहे, तू एवढी रडत का आहेस? तेव्हा ती सांगते, घरात 4-5 गुंड घुसली आणि ते मंगलला घेऊन गेले, मला खूप भीती वाटत आहे, काय करावं काही कळेना झाले. आणि रडत असताना त्यांना रमा सांगत असते, तू रडू नको, काळजी करू नको, आम्ही तिथे लवकरच येऊ, पण तू रडणं बंद कर आणि काळजी घे स्वतःची, असंही ती सांगते. पण तिची आई म्हणते, मला फार भीती वाटते, माझी एकुलती एक बहीण आहे ती, तिच्याशिवाय मी कशी राहू, माझ्या बहिणीला लवकर घेऊन या, काहीतरी करा म्हणून मदत मागत असते. आणि रमा तिला रडू नको, थोड्याच वेळात मी येते असं सांगते. इकडे मात्र शशिकांत मुकादम फार चिडलेले असतात. भलत्याच बाईला उचलून आणलं, तुला कावेरी सांगितलं होतं, तू तिची बहीण मंगल उचलून नेलीस, मूर्ख आहेस का तू? मग तो म्हणतो, माझी काय चूक, तुम्ही जसं सांगितलं तसंच तर केलं, पण तू चुकीची बाई उचलली हे तुझ्या लक्षात येत नाही का रे मूर्ख माणसा, असं म्हणत त्याच्यावरती खूप चिडतो. काहीही कामाची नाही, एक काम सांगितलं तेही धड करता आलेलं नाही तुम्हाला, म्हणून त्याचा संताप होत असतो. त्याला कावेरीला उचलायला सांगितलेलं असतं, त्याने मंगलला उचललं म्हणून फोनच कट करतो मग तो. इकडे मात्र ते माणसं फारच वैतागलेले असतात. फोनवरती कळतं त्यांना की आपण चुकीच्या बाईला उचललं. ज्या बाईला उचललं ती बाई इतका आरडाओरडा करत असते, कुणाच्याही हाताला लागत नसते आणि तिचा तो चालू असलेला इतका आचरटपणा तो त्यांना सहन होईना. ती बाई किती आगाऊ आहे म्हणून सगळेजण ओरडत असतात. मग तिला काहीतरी बोलायचं असतं, तिचा रुमाल काढतात, मग ती पाणी पाणी मागू लागते. तिला पाण्याची बॉटल आणून पाणी पाजतात आणि पाणी पिल्या पिल्या मंगल जोरजोराने कंठ फोडून वाचवा वाचवा अशी हाक मारू लागते. आणि मग ती माणसं वैतागतात, ह्या बाईचं तोंड बंद करा. तोंड बंद केलं तरी काही ना काही कारणाने काही ना काही वाजवतच असते. एक काम करा, हिला ना झोपेचं इंजेक्शन द्या, असं त्यातला मुख्य जो असतो तो म्हणतो. आणि मग दुसरा जाऊन तिच्यासाठी झोपेच्या इंजेक्शनात किती घेऊ काय घेऊ विचारतो आणि किती वेळ झोपली पाहिजे असं इंजेक्शन देऊ असं विचारत असतो. मंगल ऐकत असते आणि ती नाही नाही म्हणत असते, पण तिचा तो आरडाओरडा तिचं ते सगळं पाहून तिला इंजेक्शन द्यायचं ते ठरवतात. इकडे मात्र अक्षय काळजीत असतो, काय झालं विचारू लागतो. तेव्हा रमा सांगू लागते की 4-5 गुंड घरात घुसली आणि मंगल मावशीला घेऊन गेले. तेव्हा मात्र पंकज काका कुठे आहे असं अक्षय विचारू लागतो आणि अक्षयने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं रमा देत असते, माहीत नाही कुठे आहे, पण आई खूप घाबरलेली आहे, खूप रडतही आहे, आपल्याला तिची मदत करायला हवी, आपल्याला जायला हवं. तेव्हा मात्र काय करायचं पुढे त्या दोघांची चर्चा चालू असते. इकडं गुंडांची मात्र मस्त पार्टी चालू असते, खाणं पिणं चालू असतं. आणि आता वेळ आली आहे फोन करायची, फिरौती मागण्याची. आता किडनॅप केलं आहे, पुढच्या माणसाकडनं पैसे मागायला नको. मग तितक्यात रमाचा फोन वाजतो. रमा फोन उचलते आणि अक्षय तिला सांगतो ते स्पीकरवरती टाक, काय बोलताय ते आपल्याला ऐकायला यायला हवं. मग तो माणूस बोलू लागतो की तुझी मावशी म्हणजे माझ्या ताब्यात आहे आणि तिला जर परत मिळवायचं असेल तर पैसे द्यावे लागेल, 5 लाख रुपये उद्या संध्याकाळपर्यंत घेऊन या. तेव्हा अक्षय म्हणतो कशावरून तू आमची मावशी तुझ्याकडे आहे सांगतोय, आम्हाला विश्वास नाही, तिचा आवाज ऐकला तरच आम्ही ठरवू. तेव्हा तो माणूस म्हणतो ठीक आहे बरं, असं म्हणत तो तिकडे मावशीला उठवायला जातो. इकडे त्यांची मावशीचा आवाज ऐकण्याची हुरहुर वाढत जाते आणि रमा म्हणते माझ्या मावशीला काही करू नका, पैसे मी तुम्हाला नक्की देईल, पण माझ्या मावशीच्या जीवाचं काहीही करायचं नाही. आणि तो माणूस तिला घाबरवत असतो, जर संध्याकाळपर्यंत उद्या पैसे नाही भेटले तर मावशी हे जग सोडून जाईल. तेव्हा ती म्हणते नाही नाही, असं काही करू नका, आम्ही तुम्हाला नक्की 5 लाख रुपये देऊ आणि मला मावशीचा आवाज ऐकू द्या. मग तो माणूस जातो, पाणी शिंपडतो, मावशीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. शुद्धीवर आल्यानंतर मावशी बोलू लागते, रमा रमा वाचव मला रमा. असं ऐकल्यानंतर मग ते गुंड हसू लागतात. ऐकलं ना आता तुझ्या मावशीचा आवाज, पैशांची लवकरात लवकर सोय करायची आणि संध्याकाळपर्यंत आणून द्यायचे, नाहीतर मावशी हे जग सोडून कायमची निघून जाईल. इकडे मात्र रमा काळजीत असते, 5 लाख रुपये कुठून आणि कसे उभे करायचे, काय करायचं. पण अक्षय म्हणतो किडनॅप करणारे माणसं आजकाल 20-25 लाख रुपये मागतात, 5 लाख रुपये खूपच चिल्लर आहे. म्हणजे हा काहीतरी वेगळाच प्लॅन आहे, आपल्याला याच्यामध्ये अडकवून ठेवायचं आणि जे मेन काम आहे ना त्याच्यापासून लक्ष विचलित करायचं. रमा म्हणते नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा तो म्हणतो आत्ता मी तुला नाही सांगू शकणार, तुला जर सांगितलं तर तू जास्त गोंधळून जाशील आणि मला जे पूर्ण करायचं आहे काम ते पूर्ण होणारच नाही. रमा म्हणते ठीक आहे, तुमचं जे काय असेल ते असेल, पण मला माझी मावशी सुखरूप माझ्या घरी परत हवी आहे. माझी मावशी माझ्या आईचा खूप मोठा आधार आहे आणि मावशी नसली तर आई तिच्याशिवाय जगूच शकणार नाही, असेही बोलते. तेव्हा अक्षय म्हणतो बरं, आपल्याला लवकरात लवकर तिकडे जायला हवं. इकडे शशिकांत मुकादम फार चिडलेला असतो, त्या माणसांवरती ओरडत असतो आणि ते माणसं मग म्हणतात आम्ही हिला नेऊन सोडतो आणि तिला घेऊन येतो. तेव्हा मग आणखीनच जास्त शशिकांत मुकादम त्या गुंडांवर चिडतो. तुम्हाला अक्कल आहे का? जर आता पुन्हा अदलाबदली करायला गेला तर संशय नाही येणार कुणाला? काय मूर्खपणा आहे, आता जसं झालंय तसं राहू द्या, आता संध्याकाळपर्यंत वाट पाहायची. पुढे असंही पाहायला मिळेल की तिथे रेवा येते. रेवावरतीही शशिकांत मुकादम फार चिडतो, आमच्या माणसांनी गडबड केली, कावेरीला उचलायचं तर मंगलला उचललं, पण आता रमा आणि अक्षय त्या सगळ्या कामात बिझी राहतील, तू आता तुझं पुढचं काम करायचं. तेव्हा ती म्हणते काय?
मग शशिकांत सांगू लागतो की तुझ्या त्या माणसाला रगड पैसा दे आणि त्याला हे गाव, हे देश सगळं सोडून जायला, बाहेर निघून जायला सांग. तो एकदा की बाहेर गेला निघून की मग आपल्याला काही धोका नाही आणि मग मी पुढचं सगळं हँडल करून घेईल, तू काळजी करू नको. फक्त त्या माणसाला आता तू कन्व्हिन्स कर आणि त्याला बाहेर कुठेतरी मुलं बाळं सगळं घेऊन जायला लाव, परत तू इथे कधीही वापस येऊ नको असंही सांग आणि इतका पैसा दे की तो परत वापस आलाच नाही पाहिजे, समजलं का? मग रेवा म्हणते हो आलं माझ्या लक्षात, मी उद्याच त्याला भेटते आणि स्वतः त्याच्याशी बोलते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, सकाळी सकाळी अक्षय त्याचं त्याचं आवरून जात असतो. तितक्यात शशिकांत मुकादम म्हणतो, मला कळलंय तुझी सासू किडनॅप झाली, आता मावस सासूसाठी तू पैसे कसे गोळा करणार हे पाहायला मला मज्जा येईल आणि तू काय करशील हे मला बघायचंच आहेस, पण तू तुझे घरचे दारचे नातेवाईकांसाठी आमचे पैसे नाही वापरू शकणार, तुला तुझेच पैसे वापरावं लागेल आणि त्यांना काय करायचं तू तिकडेच करायचं, आमच्या पैशांमध्ये हात नाही लावायचा. तेव्हा मात्र अक्षय त्याच्यावरती चिडतो. खरं तर ते माझे घरचे असो किंवा माझ्या बायकोच्या घरचे असो, सासूरवाडीचे असो की माझे असो, पण माझ्या माणसांसाठी मी अक्षरशः माझ्या बापाच्याही विरोधात जाऊन त्यांचा जीव वाचवू शकतो, हे मात्र खरं आहे. आणि त्याच्यासाठी मला माझ्या बापाचा विरोध करावा लागला तोही मी करेल असंही तो बोलतो आणि शशिकांत मुकादमचं तोंड बंद करतो. शशिकांत मुकादमला चोख उत्तर देऊन अक्षय मग तिथून जायला निघतो. मग शशिकांत मुकादम त्याला डिवचून डिवचून पुन्हा दुसरा प्रश्न करतो, तो काहीही न बोलता निघून जातो. मग शशिकांत मुकादम म्हणतो, अरे तू एवढा माज दाखवतो ते तुझ्या बापाचंच रक्त ना, वाघ आहेस तू वाघ, म्हणून मला आवडतोस, असंही तो गेल्यानंतर तो बोलतो. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, रमा तिच्या आईशी फोनवर बोलत असते. आई काळजीत असते, आई विचार करत असते कसं सोडवू माझ्या बहिणीला, माझी एकुलती एक बहीण, तिच्यासाठी मी माझा जीवही द्यायला तयार आहे, असले नसले सगळे दागिने तिच्यासाठी तू घेऊन जा आणि जमतील तितके पैसे जमव आणि माझ्या बहिणीला लवकरात लवकर सोडवून आण, माझ्या बहिणीशिवाय मी नाही जगू शकणार, असं म्हणत इमोशनल होत कावेरी रडू लागते आणि रमाला म्हणते, मला तुझ्या घरच्यांची मदत नको, तुझ्या घरचे आमचा सगळ्यांचा खूप राग राग करतात आणि आत्ता तर 5 लाख रुपये जर तुमच्या घरच्यांकडनं घेतले तर ते आणखी जास्त राग राग करतील, तुलाही त्रास देतील, प्लीज तू त्यांचे पैसे घेऊ नको. तेव्हा रमा म्हणते, अक्षय पाहतोय ना, तो करेल काहीतरी, तू काळजी करू नको. पण तिची आई समजवत असते की तुझ्या सासरच्या मंडळींचे पैसे नाही पाहिजे आपल्याला मंगलला सोडवायला. मग ती म्हणते आपले अक्षय पाहून घेतील काय करायचे. तितक्यात आजी त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि आजी म्हणते, जर तू विचार करत असेल की ह्या घरातले पैसे तुझ्या आई मावशीला वाचवण्यासाठी कामात येतील, तर तसं काहीही घडणार नाही. इथला एक रुपयाही तुझ्या माहेरच्या लोकांसाठी खर्चला जाणार नाही म्हणजे नाही. असं बोलल्यानंतर ती ती म्हणते, माझ्या मावशीच्या जीवावर बेतला आहे याचाही तुम्ही विचार करत नाही, तुम्ही फक्त तुमचा स्वतःच्या इगोचा विचार करताय. तेव्हा आजीही त्या तिला म्हणते, नाही, मला तुझ्या घरची एकही व्यक्ती आवडत नाही आणि त्या व्यक्तींसाठी माझ्या घरातला माझा कष्टाचा पैसा जो आहे तो खर्चला जाणार नाही आणि तू काय करायचं तू तिकडेच करायचं, माझ्या नातवालाही पैसे मागवायला माझ्याकडे पाठवायचं नाही, असंही ती सांगते. आणि त्या दोघींमधलं बोलणं सीमाच्या कानी पडतं. सीमा मात्र ह्या वेळेला फार चिडते. आजीला उत्तर देण्यासाठी तीही चोखपणे सामोरे जाते. ती आजीला विरोध करू लागते, आई तुम्ही फार ना दुटप्पी वागतात, एका सुनेला वर एका सुनेला खाली अशी तुमची नीती आहे. एक सून मात्र 2-2 4-4 लाख रुपये किटी पार्टीवर खर्चते आणि दुसऱ्या सुनेला तुम्ही एकही रुपया खर्चायला देत नाही. आणि तेव्हा आजी म्हणत असते, तू तुझी मर्यादा ओलांडून बोलते असं नाही वाटत का तुला? तेव्हा सीमा म्हणते, हो मी आज माझी मर्यादा ओलांडते त्याच्यासाठी मला माफ करा, पण मला दिसतंय ना तुम्ही चुकीचं वागताय, मग मला बोलायलाच हवं ना. तेव्हा आजी म्हणते, तुला जास्तच पंख फुटले आजकाल, तू जास्तच बोलायला लागली, ह्या रमाची तू जरा जास्तच बाजू घेते असं नाही वाटत तुला? तेव्हा मात्र सीमा म्हणते, रमा असो किंवा जान्हवी दोघींसाठीही मी बोलेलच. तिला तुम्ही इतके पैसे खर्चायला देतात, मात्र रमाच्या बाबतीत तुम्ही कायम भेदभाव करत आलेला आहात आणि तुमचा भेदभाव मला दिसतो म्हणून मला बोलावं लागत आहे. जर हिच्या आज माहेरच्या लोकांवरती संकट आले, खूप अडचणीत आहे, तर 5 लाख रुपये द्यायला काय हरकत आहे? ते आपल्या घरासाठी दिवस रात्र झटत असते. तुम्हीच तर स्वतः अर्थाला तिच्याजवळ आणून दिलं, तुम्हाला माहिती आहे कुणामध्येही कुवत नाही अर्थाला सांभाळण्याची, फक्त रमाच ते करू शकते. एवढं सगळं असूनही तुम्ही मात्र रमाला कायमच मागे टाकतात आणि तिच्यावरती अत्याचार तुम्ही करतच असतात. तिच्या बाबतीत नेहमीच दुजाकाराने वागू लागतात. हे मला पटत नाही, मला हे दिसतं म्हणून मी आज बोलत आहे. आणि मला आज असं वाटतं जर तिला गरज आहे तर आपण तिला आपल्याकडनं पैसे द्यायला हवे, कारण ती या घराची मेंबर आहे आणि तिचाही अधिकार आहे ह्या घरातल्या प्रत्येक पैशावरती. ती दिवस रात्र आपल्यासाठी सगळ्यांसाठी राब राब राबते. असं बोलून आता सीमाने तिचं तोंडच बंद केलेलं आहे. इकडे गुंडांची मात्र मस्त पार्टी चालू असते आणि तितक्यातच पुन्हा शुद्धीवरती मंगल येते. मंगल शुद्धीवर आल्यानंतर पुन्हा तिचा आरडाओरडा <coughs> सगळं काही पुन्हा चालू होतं. मंगलचा तो आरडाओरडा पाहून गुंड तिला पकडण्याचा प्रयत्न करतात. ती खुर्चीतनं तिचे हात पाय सोडवून त्या गुंडांवरती धावून जाते. वाघिणीसारखी त्या गुंडांशी लढू लागते. 2-2 3-3 जणं तिला आवरायला जातात, पण ती कुणालाही आवरत नसते. सगळ्यांना हिडीस पिडीस करत सगळ्यांना मारायला सुरुवात करते, ढकलते, जितकं बळ लागेल तितकं बळ वापरते. पण त्यातला एक गुंड लगेच तिच्यासाठी झोपेचा औषध तयार करतो आणि इंजेक्शन तिला मारण्यासाठी जवळ जातो, पण तेही ती फेकते, मोडते आणि फेकते. त्याच्यानंतर एकजण तिच्यासाठी रुमालावरती औषध घेऊन येतो. ते तिला लावायला जायच्या आधीच तिने ते हुशारीने दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती लावून दिलं. आता त्यातले एक दोन बेशुद्ध आणि एक दोन जणांना तिने असं स्वतःच्या हाताने इतकं धुवून धुवून काढलेलं असतं. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूपच मजेशीर असणार आहे. इकडे मात्र रमा काळजीत असते. अक्षय तिला घराच्या बाहेर बोलावण्यासाठी बोलवून घेतो. मग ती म्हणते, असं बाहेर का बोलवलं, घरात पण बोलू शकतो ना आपण. तेव्हा अक्षय तिला सांगतो, घरात चार भिंतींमध्ये ही कान आहे, त्यांच्यासमोर आपण बोलू शकणार नाही, म्हणून मी तुला घराच्या बाहेर बोलवलं. मला तुला जी गोष्ट सांगायची आहे ती मी घरात नाही सांगू शकणार ना, म्हणून. अगं आपलं लक्ष विचलित करण्यासाठी यांनी मुद्दाम मावशीला उचललेलं आहे, हे तुझ्या लक्षात काय येत नाही? मग ती म्हणते, म्हणजे काय? अगं रेवा आणि शशिकांत मुकादम हे दोघं मिळून काहीतरी करत आहे आणि मी त्यांचा पाठलाग करणार हे त्यांना कळतच त्यांनी मी आपल्याला रात्रभर दुकानात डांबून ठेवलं, सकाळी झाल्यानंतर हे असं केले. मग तुझ्या लक्षात येते का हे सगळं मुद्दाम घडवून आणत आहे, मी सत्यापर्यंत पोचवू नये म्हणून. तेव्हा ती म्हणते, मला दुसरं काही माहीत नाही, मला ना आत्ता ह्या क्षणाला फक्त माझी मावशी डोळ्यासमोर दिसते आणि मला माझ्या मावशीला काही करून सोडवून आणायचं आहे, बाकी काय करायचं ते तुम्ही करा, असं ते दोघंजणं बोलत असतात. तेव्हा अक्षय म्हणतो, आता फक्त एकच काम कर, मी बाहेर शोधायला जात आहे, तू रेवा आणि शशिकांतवरती लक्ष ठेव, त्यांच्या हालचाली काय आहे काय नाही मला सांगत राहा, मी तिचा पाठलाग करून सत्य नक्कीच शोधून काढणार. इकडे रमाच्या मदतीने रेवा कुठे गेली हे अक्षयला समजतात. अक्षय तिथे पोहोचतो आणि त्या दोघांचं बोलणं आता अक्षय ऐकू लागतो. त्या माणसाला रेवा बॅग भरून पैसे देते आणि सांगते, हे गाव, हे शहर, हे सगळं सोडायचं, इथून लापता व्हायचं, तुझं घरची माणसांनाही उचलायची आणि सगळेजण एका रात्रीत गायब झाले पाहिजे. तेव्हा तो माणूस तिच्यावर चिडतो, नाही, तुझे सासरे आणि तू जे काही काळे धंदे करते, जीव घेते लोकांचा, ते मी सगळ्या जगाला ओरडून सांगेल आणि एक ना एक दिवस तुमच्या दोघांचं सत्य अख्ख्या जगासमोर आणेल. पण तेव्हा ती धमकी देते आणि त्याला पैसे देऊन हे शहर सोडून जायला सांगते. तो गेल्यानंतर तीही ऑफिसमधनं निघतच असते. तितक्यात तिथे तिच्यासमोर अक्षय येतो आणि अक्षय तिला जाब विचारू लागतो, तुला काय वाटतं, तू घरातल्या माणसांचा एक एक करत जीव घेशील आणि आम्हाला कळणारही नाही. तेव्हा ती घाबरते, अक्षय तू कशाबद्दल बोलतोय, मला तर काहीच माहिती नाही, तू काय सांगतोय काय बोलतोय मला समजत नाही. असा भोळेपणाचा आव ती चेहऱ्यावरती आणते आणि मी काहीच केलं नाही असं अक्षयला सांगू लागते. पण अक्षय मात्र आता फार चिडलेला आहे. तो आता काय करणार किंवा त्याच्या बाबतीत काय घडणार हे पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. नक्की कुणाचा घात होतोय, अक्षयचा की रेवाचा, पाहूया आपण. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटू, धन्यवाद.